रसिक मित्र हो, नमस्कार. गर्भरेशमी आणि भरजरी मालकंस या लेखाचं अभिवाचन ऐकूया. लेखिका मीनाक्षी मोहरील, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गर्भरेशमी आणि भरजरी मालकंस. आज सकाळी का कोणास ठाऊक कॉलेजचे दिवस तीव्रतेनं आठवले. रात्रभर कोसळणारा पाऊस सकाळ झाली तरी थांबायला तयार नव्हता. तेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपून नुकतंच कॉलेज सुरू झालेलं असायचं. दिवस ऐन पावसाळ्याचे. दिवसभरातून केव्हाही पाऊस कोसळत असायचा. अहो कधीकधी तर संततधार पाऊस लागायचा. कॉलेज सकाळच्या वेळी लवकर असायचं. कॉलेजची इमारत भव्य, अतिविशाल, क्लासरूम्स मोठाल्या, उंच उंच सिलिंग्ज असलेल्या. त्यातून म्युझिक डिपार्टमेंटच्या खोल्या आणखीन मोठ्या. बसण्याची व्यवस्था इतरांपेक्षा वेगळी. दोन कोपऱ्यात दोन तानपुरे, दोन तीन तबला डग्ग्याचे जोड. तिथल्याच एका कोपऱ्यात भारतीय शास्त्रीय संगीताची जाडजूड दोन तीन पुस्तकं ठेवलेली असायची. समोर सर किंवा मॅडम आणि जास्तीत जास्त एका बॅचला आठ ते दहा विद्यार्थी. चांगल्या इंचभर जाडीच्या सतरंजीवर भारतीय बैठकीसारखं खालीच बसायला लागायचं. अजूनही ऐन सकाळी आभाळ भरून आलं की मला एकदम कॉलेजचं म्युझिक डिपार्टमेंट आठवतं. म्हणूनच आजही ऐन सकाळी कोसळता पाऊस बघून मी माझ्या लाडक्या कॉलेजच्या त्या दिवसात जाऊन पोहोचले. ते तर दिवसच पावसाळ्याचे होते. एक दिवस असंच आभाळ गच्च भरून आलं होतं. हलक्या पावसाला पण सुरुवात झाली होती. पहिलाच तास संगीताचा होता. क्लासरूममध्ये मी अर्धगोल बसलेल्या विद्यार्थ्यांमध्ये पहिली किंवा शेवटची बसत असायची. दोन कोपऱ्यातल्या मुलींजवळ तानपुरे असायचे. त्या दिवशी दाटलेला अंधार चक्क रात्रीसारखा वाटत होता. मॅडम म्हणाल्या, आज आपण काल छान म्हटलेला मालकंस राग पुन्हा एकदा गाऊया. बाहेर रात्रीसारखाच काळोख झालाय.
घ्या तानपुरे घ्या. आम्ही दोघी मुलींनी तानपुरे समोर घेतले. तारा छेडायला सुरुवात केली. मॅडम परत म्हणाल्या, मीनाक्षी, आपण मालकंस घेतोय आज. अहो मॅडम, मी म्हणाले. आणि एका क्षणात वीज चमकली, डोक्यात प्रकाश पडला. मालकंस राग गायचा आहे म्हणजे तानपुऱ्याची पहिली पंचमाची तार मध्यमात लावायला हवी होती. मॅडमने हार्मोनियमवर षड्ज धरला. मी खुंटीचा ताण कमी जास्त करत पंचमाची तार मध्यमात जोडली. बाकीच्या तारा तपासून दोन्ही तानपुरे सारखे जोडून घेतले. एरवी तानपुऱ्याच्या चार तारांपैकी पहिली तार पंचमात, दुसऱ्या दोन नियमित षड्ज आणि शेवटची तार खर्जातल्या षड्जात अशा लागलेल्या असतात. मात्र ज्या रागात पंचम वर्ज्य असतो तिथं पंचमाची तार मध्यमात जोडली जाते किंवा फक्त षड्जाच्या तारा छेडायला लागतात. मालकंसमध्ये पंचम वर्ज्य आहे म्हणून पहिली तार मध्यमात जोडली जाते. मालकंस रागात ऋषभ पण नाही, पंचम पण नाही. केवळ पाच स्वरांशी चपळतेनं शिवाशिवी खेळत हा राग मस्त रंगत जातो. गंधार, निषाद, धैवत तिन्ही स्वर कोमल घेत मध्यम आणि षड्जाचा वारंवार प्रयोग करत मालकंस आपला लढीवाळ ठसा उमटवत राहतो. सो जानू रे जानू राजकुमार. विलंबित ख्याल संपवून पिया संग लर पछतानी मैं, देखो ऐसी मद की ऐनी मैं, उन बिन मैं का कलन परत है, यूं ही रैना बिहानी, तरप तरप मैं रही सेज पर, जैसे मीन बिन पानी मैं. द्रुत ख्यालाला आम्ही सुरुवात केली. बाहेर धोधो कोसळणारा पाऊस पण दुप्पट गतीनं कोसळायला लागला आणि सोबतीला दाटलेला अंधार चक्क पावसाळी रात्रीचा भास निर्माण करत होता. त्या दिवशी ऐन सकाळी रंगलेला आणि गायलेला मालकंस नेहमीसाठी लक्षात राहिला. एरवी मालकंस गाण्याची खरी वेळ रात्रीचा तिसरा प्रहर म्हणजे ऐन मध्यरात्री किंवा अर्ध्या रात्री. त्यातून हा मालकंस अगदी खुलून उठतो, भक्तिरसात आणि शृंगार रसात. मन तरपत हरिदर्शन को आज किंवा पल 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 दिन जात असे, राम नाम मुखी कधी न वसे. मिटल्या डोळ्यांसमोर फक्त एखाद्या मंदिरातल्या रामाची किंवा कृष्णाची हसतमुख मूर्ती सजीव झाल्यासारखी उभी राहते. शृंगार रसात जरी मालकंस खुलतो असं म्हटलं तरी शृंगारातल्या विरह रसात हा जास्त खुलून येतो. विरह ही प्रेमाची शृंगाराचीच दुसरी बाजू असते, हे पण तेवढंच खरं आहे. शृंगारात उत्कटता असते तर विरहात व्याकुळता असते. अखियन संग अखिया लागी आज, किंवा आधा है चंद्रमा रात आधी हे गाताना ऐकताना याचा प्रत्यय निश्चितच येतो. मालकंसच्या स्वरांमध्ये थोडं कमी जास्त करत, थोडं चलन बदलवून सहज प्रचलित झालेले, त्याच्या हातात हात घालून येणारे जोगकंस, चंद्रकंस आणि मधुकंस हे पण अतिशय गोड लढीवाळ राग आहेत. मालकंसच्या स्वरांमध्ये पाठोपाठ दोन्ही गंधार दोन्ही निषाद घेऊन जोगकंस गाताना त्या तरुतळी विसरले गीत, हृदय रिकामे घेऊन फिरतो इथे तिथे ते गीत, हे गाणं आठवल्याशिवाय राहत नाही. एरवी मालकंसमध्ये ऋषभ पंचम वर्ज्य असले तरी चंद्रकंस गाताना, विशेष करून तान घेताना क्वचित तार सप्तकातले ऋषभ पंचम वापरले जातात. चंद्रकंस म्हटल्यावर मात्र लगेच आठवतं, या डोळ्यांची दोन पाखरे फिरतील तुमच्या भोवती. मधुकंस म्हणजे मधुवंती आणि मालकंस रागांचं मिश्रण. वसंतराव देशपांडे यांनी हा राग प्रचलित केला. त्यांची आजार्या आजा पथिकवा ही बंदिश खूप गाजली, खूप गाजली. मात्र मालकंस म्हणजे सगळ्यांचा जणू काही राजाच, मध्यरात्रीचा राजा. त्याचा सगळा थाट रुबाब त्याला शोभून दिसतो. त्याच्या स्वरास्वरातून तो जाणवत राहतो. मला तर नेहमीच या मालकंस रागाला भरजरी राग म्हणायची इच्छा होते. मालकंस हा देखणा, गर्भरेशमी, श्रीमंत आणि भरजरी राग आहे. आधा है चंद्रमा रात आधी ऐकताना या रागातल्या विरह रसाचा पुरेपूर अनुभव येतो. सूर आधा ही श्यामने साधा, रहा राधा का प्यार भी आधा, नैन आधे खिले होठ आधे गिले, रही मन में मिलन की वो बात आधी. हे ऐकलं की राधाकृष्णाच्या चिरतरुण प्रेमातला दाहक विरह आपल्याही मनाला छळू लागतो. ऐन पावसाळ्यात रात्री उशिरा बासरीतून हवेवर लहरत मालकंसचे सूर ऐकू यावेत आणि कल्पनेनं मनात एक दृश्य साकार व्हावं. ओल्या अंधाऱ्या पावसाळ्या रात्री यमुनाच्या काठी पैल तीरावर सावळा श्रीकृष्ण बासरीवर मालकंसचे विरह व्याकुळ सूर आळवतोय. त्या सुरांनी कृष्ण भेटीसाठी व्याकुळ झालेली अधीर राधा घाईघाईनं यमुनेच्या दिशेने निघाली आहे. मात्र धुवाधार कोसळणारा पाऊस आणि दुथडी भरून वाहणारी यमुना कृष्ण भेटीला नक्कीच अडसर ठरणार असतात. त्यामुळं काळजीनं राधेच्या चेहऱ्यावर किंचित उदासीची छाया दाटून आलेली आहे. कोसळत्या पावसात आलेल्या राधेला बघून ओठाच्या कोपऱ्यातून हसत कृष्ण हात पसरत समोर येऊन राधेला हात देत समोर ओढून घेतोय. त्यामुळं राधा किंचित बावरून उभी आहे. पावसाचा जोर कायम असला, यमुना तशी दुथडी भरून वाहत असली तरी राधा कृष्णाच्या भेटीत काही पण अडसर येत नाही.
उलट पावसाचा जोर आणखीन वाढल्यामुळं राधेची परतीची वाट बंद होऊन ती तिथंच कृष्ण सहवासात रमून जाते. हे दृश्य मी पावसाळ्यातल्या अर्ध्या ओल्या रात्री बघताना दंग होऊन जाते. त्यावेळी बासरीतून येणारे मालकंस रागाचे सूर विरह रसाचे न वाटता शृंगार रसात चिंब भिजल्यासारखे वाटायला लागतात. राधाकृष्णाच्या मिलनाचं स्वप्न बघत माझे अर्धमिटले डोळे झोपेच्या अधीन होत मिटायला लागतात आणि मालकंस रागाचं गर्भरेशमी भरजरी रूप मनाला एक अनोखीच मोहिनी घालायला लागतं. गर्भरेशमी आणि भरजरी मालकंस या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखिका मीनाक्षी मोहरील. त्यांचा mobile number double nine two three zero two zero three three four. बासरीवादन धनंजय पटवर्धन. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.